श्री स्वामी समर्थ. चला आपण सिंहगड चढण्यासाठी आलेलो आहोत, तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत चला. खूप आम्ही इथं दमलेलो होतो, कारण आम्ही याच्या अगोदर जेजुरीगड चढलेलो होतो, त्याच्यामुळे थोडी एनर्जी थोडी कमी झालेली होती, पाय दुखत होते, पण तरी पण खूप आनंद होता की आपल्याला सिंहगड चढायचा आहे, वर जाऊन आपल्याला सिंहगड बघायचा आहे. खूप असं मनात इच्छा होती, तर तीच इच्छा आम्हाला चालण्याला ताकद देत होती. आम्ही इथून गेलोत, वर चढलोत, पण चढ जाताना आम्ही या गोष्टींना खूप बारीकीने पाहत होतो. हे झाडं, हा निसर्ग, हे वातावरण, निसर्गानं सड असं एकदम छानपैकी नटलेला हा निसर्ग, खूप कुतूहल वाटत होतं. वरनं खाली बघितल्याच्या नंतर छोटे छोटेसे घरं दिसत होती. नंतर गावसुद्धा खूप छोटं, वरनंसुद्धा गाड्या खूप स्पीडमध्ये येत होत्या, खालनंसुद्धा वर जाण्यासाठी जात होत्या. आणि रस्ता खूप छोटा आहे, त्याच्यामुळं खूप काळजीपूर्वक जावं लागतं, एकदम साईड पकडून शिनी. आणि एकदम साईडलासुद्धा जाता येत नाही, कारण रस्ते काही कुठं कुठं आम्हाला पोलीसवाल्यांनी सांगितलं की खूप जास्त साईडसुद्धा पकडू नका, कुठल्या कट्ट्यांनासुद्धा स्पर्श करू नका, व्यवस्थित असे काळजीपूर्वक तुम्ही जा. त्यांचंच आम्ही पालन करून शिनी हळूहळू चालत होतो. तर खूप छान वाटत होतं बरं का. इथे या डोंगराला सुद्धा ते काय म्हणतात मला मला माहीत नाही, पण केळीच्या झाडासारखे असे खूप प्रकारचे झाडं दिसत होती. त्यांना केळीसारखे सुद्धा.